घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
सरकारी भरतीमध्ये कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घेऊ या आश्वासनाचं काय झालं? देवेंद्र फडणवीस जवाब दो. कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घेण्याच्या आश्वासनाचं काय झालं? देवेंद्र फडणवीस जवाब दो. अरे, जवाब तुमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
सरकारी भरती थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
नवीन भरती थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
भरती करताना कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
अरे, काम घ्यायला गोड वाटतं, काम घ्यायला गोड वाटतं. अरे, काम घ्यायला गोड वाटतं. कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
कंत्राटी कामगारांना सेवेत सामावून घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे.
कंत्राटी कामगारांच्या पोटावर लात मारणं बंद करा. कंत्राटी कामगारांच्या पोटावर लात मारणं बंद करा. आयटक जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आयटक जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे, नोकरी आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
अरे, घाटी आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
अरे, घाटी आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
अरे, या डीनचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे, या डीनचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे, गरीबाच्या पोटावर लात मारणाऱ्या डीनचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अय डीन, जवाब दो. 7 तारखेपर्यंत पगार का करत नाही? डीन जवाब दो. अरे, किती टक्केवारी घेता? डीन जवाब दो. अरे, चिठ्ठ्या का देता? जवाब दो. अरे, खाजगी हॉस्पिटलमध्ये पेशंट पाठवण्याची किती टक्केवारी घेता? डीन जवाब दो. अरे, या डीनचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे, या डीनचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
हात वर करा सगळ्यांचे. हात वर आले नाही तर तुमची मागणी कुठं पोहोचलेली नाही. तुम्हाला मागणीच करायची नाही असं समजतो मी. 7 तारखेपर्यंत पगार का होत नाही? डीन जवाब दो. 7 तारखेपर्यंत पगार का होत नाही? डीन जवाब दो. अरे, या डीनवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. डॉक्टर सुक्रेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. 7 तारखेपर्यंत पगार न देणारा डॉक्टर सुक्रेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे, आश्वासनाचं काय झालं? वैद्यकीय शिक्षण मंत्री जवाब दो.